नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं इंग्लिश गुरुजी या आपल्या चॅनलवर. आज आपण Miss Slippery या इयत्ता आठवीच्या इंग्रजी विषयातील पाठाचा स्वाध्याय आणि त्यावरील प्रश्नोत्तरं बघणार आहोत. तर चला मग सुरू करूयात. प्रश्न पहिला, question one. Two different words are joined to form a new word with a new meaning. Such words are called compound words. Compound म्हणजे सामायिक शब्द. कोणते? जे दोन वेगवेगळे शब्द एकत्र येऊन त्यांचं त्यांना एकत्र केले जाते. तर बघा, पुट सम कंपाऊंड वर्ड्स. आता इथे खाली काही वर्ड दिलेले आहेत, कंपाऊंड वर्ड आपण तयार केले. एक नंबरला आपण घेतलं सम टाइम्स. बघा, दोन शब्द एकत्र आले, सम टाइम्स म्हणजे काही वेळा. दुसरा आहे नोट बुक. नोट म्हणजे काहीतरी लिहून घेणे आणि बुक म्हणजे पुस्तक, आणि एकत्र आल्यावर काय झालं? नोटबुक. त्यानंतर तिसरं आहे इयर टिप्स. इयर टिप्स म्हणजे कानाचा भाग. त्यानंतर चौथा आहे when ever. When म्हणजे केव्हा आणि एव्हरचा अर्थ वेगळा होतो, एव्हर म्हणजे नेहमी. त्यानंतर पाचवा आहे एव्हरी वन. एव्हरी वन म्हणजे प्रत्येकजण. आणि सहावा आहे स्टील वेट. स्टील वेट म्हणजे अजूनही भिजलेला असणे. तर अशा प्रकारचा हा प्रश्न पहिला, ज्यामध्ये आपण कंपाऊंड वर्ड म्हणजे लिहिलेले आहेत. क्वेश्चन दुसरा काय आहे? Add the proper prefix. Prefix म्हणजे शब्दाच्या सुरुवातीला येणारा प्रत्यय. To make the following words opposite in meaning. म्हणजे अपोजिट म्हणजे विरुद्धार्थी शब्द बनवण्यासाठी काय करा, शब्दाच्या अगोदर प्रत्यय लावा. तर बघा, एक नंबरचा शब्द आहे ओबे. ओबे म्हणजे आज्ञा पाळणे. त्याच्या आधी आपण लावलं डिस. डिसओबे म्हणजे आज्ञा न पाळणे. दुसरा शब्द आहे सिम्पॅथेटिक म्हणजे संवेदनशील, आणि त्याच्या विरुद्धार्थी शब्दाच्या आधी आपण प्रत्यय लावला अन. अनसिम्पॅथेटिक म्हणजे असंवेदनशील, संवेदना नसते. तिसरा आहे ऑनर. ऑनर म्हणजे आदर. त्याच्या पुढे बघा विरुद्धार्थी डिस लावला आपण, डिसऑनर म्हणजे अनादर. चौथा शब्द आहे अफ्रेड म्हणजे घाबरणे. त्याच्यासाठी आपण विरुद्धार्थी बनवण्यासाठी प्रत्यय लावला अन. अनअफ्रेड म्हणजे निर्भीड, न घाबरणारा. त्याच्यानंतर कंटेंट, डिसकंटेंट. बघा, डिस लावल्यामुळं कंटेंटचा, कंटेंट म्हणजे काहीतरी गोष्ट, एखादा भाग, आणि डिसकंटेंट म्हणजे काहीही नसणे. त्यानंतर आपण बघूयात प्रश्न दुसरा बी काय आहे? Add a suffix.
सफिक्स म्हणजे शब्दाच्या नंतर प्रत्यय लावणे, ज्यानं काय करायचं आपल्याला त्या शब्दाचं ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण बनवायचं. काय बनवायचं? विशेषण. तर बघा, लाफ, लाफला आपण केलं लाफेबल म्हणजे हसण्यायोग्य. लाफ म्हणजे हास्य आणि लाफेबल म्हणजे हसण्यायोग्य. फरगेट म्हणजे विसरणे, फरगेटफुल म्हणजे विसरण्यासारखे. काउंट म्हणजे मोजणे, काउंटेबल म्हणजे मोजण्यासारखे. ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. आता काउंटेबल, समजा आपल्याजवळ पैसे येतं, कसे येतं? I have countable money म्हणजे मोजणे इतके आहेत, बरोबर आहे. म्हणजे पैसे कसे येतं? मोजणे इतके. म्हणजे पैशाबद्दल अधिक माहिती माहिती सांगणारा शब्द त्याला आपण म्हणतो विशेषण, त्यालाच इंग्रजीमध्ये म्हणतात ॲडजेक्टिव्ह. मूव्ह म्हणजे हलणे, मूव्हेबल म्हणजे हलण्यासारखे. पनिश म्हणजे शिक्षा, पनिशेबल म्हणजे शिक्षा देण्यासारखे. थॉट म्हणजे विचार, थॉटफुल म्हणजे विचारपूर्वक. केअर म्हणजे काळजी, केअरफुल म्हणजे काळजीपूर्वक. फिअर म्हणजे भीती, फिअरफुल म्हणजे घाबर, भीतीयुक्त. टियर म्हणजे फाडणे किंवा मग रडणे म्हणजे अश्रू, टिअरफुल म्हणजे अश्रूनं भरलेले. जॉय म्हणजे आनंद, जॉयफुल म्हणजे आनंदाने. अशा पद्धतीने क्वेश्चन टू बी आपण बघितला. आता आपण बघूया question three. Find words expression from the story which are similar in meaning to. बघा, स्टोरीमधून असे शब्द घ्यायचे जे इथं दिलेल्या शब्दाचे सिमिलर आहेत. एक नंबरचं आहे व्हेरी एक्सपेन्सिव्ह म्हणजे खूप महाग. याच्या सिमिलर पाठात कोणता आलेला आहे? एक्स्ट्रावॅगंट म्हणजे प्रचंड महाग. लॉंगिंग फॉर म्हणजे लॉंगिंग फॉर म्हणजे काय? तर बघा, वाट पाहणे किंवा त्यासारखं करणे. त्याच्यासाठी आलेलं आहे इयर्निंग, म्हणजे ती सायली वाट पाहत होती की तिच्या आईनं तिला जवळ घ्यावं, है ना, yearning. Could not remember at all म्हणजे काहीही आठवत नाही. ह्याच्यासाठी पाठात काय आलेलं आहे? Went blank. बघा, सायली जेव्हा तिच्या इतिहासाच्या शिक्षकांनी तिला उभं केलं तेव्हा वेंट ब्लँक म्हणजे तिला काहीही आठवत नव्हतं. कॉन्स्टंट म्हणजे नियमित, सतत घडणारी गोष्ट. निश्चित, त्यासाठी शब्द आलेला आहे परपेच्युअल. काय आलेला आहे? परपेच्युअल. पुढं बघा, त्यानंतर पाचवा शब्द आहे गॅदर ऑल वन्स करेज म्हणजे एखाद्याचं सर्व धैर्य काय करणे एकत्रित. त्यासाठी पाठात आला आहे मस्टर करेज म्हणजे ती तिचं धैर्य एकवटू शकली नव्हती. Filled and increased in size. Filled म्हणजे भरणे आणि इन्क्रीज म्हणजे वाढणे, कशात? साईजमध्ये. त्यासाठी पाठा शब्दाला इन्फ्लेट, इन्फ्लेट म्हणजे फुगणे. पेनिंग बॅडली, पेनिंग बॅडलीसाठी शब्द काय आला आहे? त्रास होणे. काय होणे? त्रास.
माफ करा, या ठिकाणी थोडीशी प्रिंट मिस्टेक झालेली आहे. पेनिंग बॅडलीचा अर्थ आपण पिन कॉमेंटमध्ये सांगूयात. पुढचं घ्या. त्यानंतर आठवा शब्द आहे force to pay a big amount of money, म्हणजे खूप मोठा पैसा पे करण्यासाठी फोर्स करणे म्हणजे जबरदस्ती. त्यासाठी पाठात तिची आई म्हणते बघा, पे थ्रू माय नोज, म्हणजे नाकापर्यंत तुम्हाला पैसे खर्च करायला लावतेस. तर अशा पद्धतीने हे शब्द आहेत ज्याच्यासाठी पाठात वेगवेगळे शब्द आलेले आहेत. त्यानंतर बघा प्रश्न चौथा, question four, answer in short in your own words. तुमच्या स्वतःच्या शब्दात काय करा, उत्तर द्या. The history teacher had asked them to memorize it. What? History टीचरनं त्यांना मेमराईज करायला, आठवायला सांगितलं होतं. काय? तर ॲन्सर बघा, काय answer? Causes and effects of battle of Panipat. पानिपतच्या युद्धाचे कारणे आणि परिणाम. दुसरा प्रश्न, सायलीज न्यू फ्रॉक टोर. सायलीचा नवीन फ्रॉक फाडला फाटला. हाव, कसा? उत्तर, she fell down on steps. ती पायऱ्यांवर पडल्यामुळे तो फाटला. प्रश्न तिसरा, Sayali hugged him tight. Who? म्हणजे कोणाला तिनं हग केलं? Sayali hugged her brother tight. तिनं तिच्या भावाला करकटून मिठी मारली. प्रश्न चौथा, Sayali was called slippery. Why? Why म्हणजे का? सायलीला का स्लिपरी म्हणायचे? Because she always slip. ती नेहमी काय व्हायची? घसरत राहायची. प्रश्न पाचवा, Teacher told Sayali to meet her in teacher's room. शिक्षिका सायलीला काय म्हणाली? शिक तिला भेट. कधी भेट? व्हेन म्हणजे केव्हा. ॲन्सर आहे आफ्टर the class. क्लासनंतर मला काय कर, माझ्या रूममध्ये येऊन भेट. प्रश्न सहावा, Teacher asked Sayali to carry the notebooks. शिक्षिका सायलीला काय म्हणाल्या? नोटबुक्स कॅरी कर, घेऊन जा. व्हेअर? व्हेअर म्हणजे कोठे? टीचर्स रूम. टीचर्सच्या रूममध्ये तिला न्यायला सांगितले. तर अशा पद्धतीनं आपण या पाठामधला स्वाध्याय बघितलेला आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर कृपया आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा सांगा. धन्यवाद.